संपूर्ण कोकणात पावसाने हाहाकार माजवलाय आणि यातच पनवेलमध्ये गाडी नदीला भयंकर पूर आलाय. महापूर म्हटलं तरी कमी पडणार नाही. आणखी मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडला तर मुंबई गोवा महामार्ग हा ठप्प होणार. आज सकाळीच या मार्गावर एक चारचाकी वाहन अडकून पडले होते. पनवेलहून पेणकडे जाणारा मार्ग आणि भिंगारीजवळील हा ब्रिज एकेरी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. यातील एक मार्गिका बंद करण्यात आली आहे. पनवेलमधील कोळीवाडा परिसरातील घरांमध्ये पाणी घुसले आहे. प्रशासनासह कोळी बांधवांनी देखील आपल्या बोटी सज्ज केल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.